उपाय आहे. म्हणून अभिजित पाटलाच्या पाठीवर शाबासकीची थाप टाका, आपले भरभरून आशीर्वाद द्या. हीच विनंती या निमित्तानं आपल्याला करतोय. तिकडच्या 78 गावामधून प्रचंड असा प्रकारचा प्रतिसाद आहे, आपल्या डोक्यात सुद्धा येणार नाही इतक्या मतानं अभिजित पाटील हा निवडून येणार आहे. हे 42, 14 आणि 78 हा फरक तुम्ही करू नका. 14, 42 आणि 78 याचं एकजीव मिश्रण झालेलं आहे. फक्त आपण ज्याला मत दिलाय तो विजयी उमेदवार असावा, तेच आपल्याला 23 तारखेला समाधान असता. त्या समाधानापासून आपण कुणीही वंचित राहू नका, एवढीच आपल्याला मी या निमित्तानं हात जोडून विनंती करणार आहे. आणि एक क्षमते असणारा, तरुण असणारा, सात्विक असणारा उमेदवार तुमच्या समोर महाविकास आघाडीनं पुढे केलेला आहे. त्या तिकिटाच्या बाबतीत तर किती वर्गणा झाल्या, हे तिकीट कसं मिळू शकेल? काल कुणीतरी म्हटलं की अभिजित आबांची एबी फॉर्मची पिशवीच माझ्या हातात होती, त्याला माहितच नाही ती पिशवी कशाची होती. एबी फॉर्मची पिशवी धैर्यशील भैया मोहिते पाटलांच्या हातात होती आणि ह्याच्या हातातली जी पिशवी होती ती गाडीचं टायर खोल्याच्या पाण्याची पिशवी होती. आपण विचार करताना आणि जनतेच्या समोर जाताना, जनतेच्या समोर मत व्यक्त करत असताना जनतेला आपण गृहीत कसं करतो? जनतेच्या मताला किंमत आहे का नाही? जी किंमत पंतप्रधानाच्या मताला आहे तीच किंमत तिथल्या सामान्य माणसाच्या मताला आहे. म्हणून या निवडणुकीमध्ये मतदान हे पवित्र दान आहे, म्हणून ते पवित्र व्यक्तीच्या पदरात पडलं पाहिजे. ही लोकशाहीतली सात्विकता आहे आणि ती जपणं आपल्या प्रत्येकाचे नैतिक कर्तव्य आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी करत असताना मी आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे की लोकसभेच्या दरम्यान अभिजित आबांना जो निर्णय घ्यावा लागला तो शरदचंद्रजी पवार साहेबांनीच घ्यावा लागला. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे की अभिजित आबा पाटलांचं कोणतंही पाऊल असू द्या, या महाराष्ट्रातला कुठलाही मोठा नेता अभिजित आबाला ताकद देण्याकरता पुढे येतो. याचं कारण काय आहे तर अभिजित आबा पाटलांची गुणवत्ता आहे. आदरणीय दादा साहेब, मला तुम्हाला विनंती करायची आहे, 30 वर्ष तुम्ही हे सत्ता भोगलेली आहे. 30 वर्षाच्या कालखंडात तुम्ही या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यात एक सक्षम नेते म्हणून काम केला, तरी पण तुम्हाला तुमच्या सुपुत्राला निवडून आणण्याकरता तुम्हाला पक्षाचा आधार घ्यावा लागला आणि अभिजित सारख्या शेतकऱ्याच्या सामान्य पोराला एका पक्षानं संधी दिली, हा या निवडणुकीतला फरक आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की उद्याच्या 20 तारखेला आपण सर्वांनी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बॅलेट पेपरवरती क्रमांक 2 वरती अभिजित आबांचं नाव आहे, अभिजित धनंजय पाटील यांच्या समोर.
तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड बहुमतानं त्यांना विनंती करत त्यांना सेवा करण्याची संधी द्यावी एवढीच विनंती या निमित्तानं करतो. आदरणीय आबासाहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. या भोसेच्या भूमीवरती आबांचं आगमन झालेलं आहे. थोड्या वेळामध्ये व्यासपीठावरती त्यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं.
आपले विजयी आमदार सन्माननीय अभिजीत आबा पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांनी जयघोष करायचा आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. अभिजीत आबा तुम आगे बढ़ो,
या ठिकाणी भारतमाला पाटील आपलं मनोगत व्यक्त करतात.
अभिजीत आबा तुम आगे बढ़ो.
मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय अभिजित आबा, व्यासपीठावरील सर्व सन्मान्य मंडळी, मित्रांनो, लोकसभेला तुम्ही प्रचंड मताने धैर्यशील भैयांना निवडून दिलं, त्याच पद्धतीने आपण अभिजित आबा पाटील यांना निवडून द्यावं. हा तालुका आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना मानणार आहे, आदरणीय विजयदादांना मानणार आहे. आम्ही मी माढ्यामध्ये सांगितलं होतं की आबा, तुमच्या पंढरपूर तालुक्यापेक्षा सुद्धा आम्ही माढा 78 गावातून प्रचंड असं लीड देऊ आणि आम्हाला प्रचंड मताने निवडून आणू. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण आम्हाला पुढे मुलींच्या सभेला जायचं आहे. परंतु
रामकृष्ण हरी, लोकनेते हे रामकृष्ण हरी. अभिजीत आबा तुम आगे बढ़ो.
आपले लाडके आमदार अभिजित पाटील, आपले एकमेव आमदार.
या ठिकाणी तळेकर सरांचंही आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचंही स्वागत करा.
प्राध्यापक महादेव तळेकर आपलं मनोगत व्यक्त करतील फक्त 2 मिनिटात.
पंढरीच्या विठुरायाला नमन करून छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज आणि फुले शाहू, हॅलो, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर, महात्मा बसवेश्वर, माता रमाई, भीमाई, जिजाई, ताराव या सगळ्या महापुरुषांना वंदन करून बसा खाली, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली खाली बसा, खाली. आणि या सगळ्या महान विचारवंतांना वंदन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या, फुले शाहू आंबेडकरांच्या आचारानं, विचारानं, धाडसानं, संभाजीराजांच्या परंपरेनं चालणारा या सोलापूर जिल्ह्यातला ठाण्या वाघ म्हणजे अभिजीत आबा पाटील आहे. अनेक अनेक लोकांना समज गैरसमज बरेचसे झाले होते तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये. कारण ह्यो स्वराज्य पक्षाचा महाराष्ट्र राज्याचा स्टार प्रचारक आहे, बँकेचा राजीनामा दिलाय की लोकांना आणि या बाजार बुनग्यांना वाटलं होतं की मी माझ्या दोस्ताची साथ सोडून निघून जाईल. आणि त्यामुळं तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची आहे, स्वराज्य पक्षाचा एबी फॉर्म माझ्याकडे होता.
स्वराज्य पक्षाचा एबी फॉर्म होता माझ्याकडे. सर्वसामान्य माणसाला ताकद देण्याची भूमिका या महाराष्ट्रामध्ये, या सोलापूर जिल्ह्यातला सध्याचा ग्रामीण भागातला परिसरातला एकमेव स्टार प्रचारक आहे. आणि हे स्टार प्रचारक करण्याची धमक फक्त छत्रपतींमध्ये आणि त्याचं नाव आहे संभाजीराजे. आणि ही परिस्थिती असताना माझ्याकडे एबी फॉर्म होता. एबी फॉर्म असताना माझी परिस्थिती बघून मला छत्रपती संभाजीराजांनी तुला लागेल तेवढा खर्च सुद्धा करतो म्हणून मला सांगितलेलं होतं. आणि एवढं करत असताना अनेक जण येऊन मला म्हणत होते की तू अर्ज भर, तुला लागेल तेवढं, हे शिल्लक राहील तेवढं देतो. पण मी जरी अर्ज भरला असता तरी सुद्धा मला निश्चितपणानं संभाजी महाराज आहेत, बच्चू भाऊ आहेत, राजू शेट्टी साहेब यांच्या माध्यमातून 15-20 हजार मतं पडली असती. पण माझ्या मित्राचं माझ्यामुळं एका मताचं सुद्धा वाटोळ झालं नाही पाहिजे या भूमिकेतनं आम्ही या ठिकाणी वागलो. कारण कोट्यावधी रुपये देऊन मला एबी फॉर्म होता, अर्ज होता, अनेकांचे मला अनेक वेगवेगळ्या प्रकारचे येणार होते. पण निष्ठेनं मित्रावरती प्रेम कशा पद्धतीचं असावं, माझ्या सहकार्यावरती निष्ठा कशा पद्धतीची असावी. आणि म्हणून तर पंढरपूर तालुक्यामध्ये 1 नंबर आणि 2 नंबर म्हटलं जायचं. दो हंसो का जोडा तो अभिजित आणि महादेव तळेकर सरांचा होता आणि तो कायमस्वरूपी राहील. आणि त्यामुळं अशा अनेक कोट्यांना मला किती कर्ज असू दे मी त्याला भेट नाही. असे अनेक कोटे आले, एबी फॉर्म आले, बरेच जण खोके घेऊन बोके घेऊन घरी गायब झालं. पण अशा खोक्यांना आणि बोक्यांना भीक घालणारी ही या पट्ट्याची अवलाद नाही. फक्त निष्ठेला, स्वाभिमानाला आणि माझ्या मित्रासाठी जागायचं फक्त मी म्हणून ठरवलं. अनेक जण म्हणायचे, अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या वल्गना व्हायच्या, अनेक वेगवेगळ्या भोसे म्हणजे तर ते काय.